श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला तुम्हाला कधी ना कधी तृतीयपंथी लोक हे दिसलेच असेल. हे आपल्याला दिसल्यानंतर ते आपल्याकडून काही पैशांची मागणी करतात. हे पैसे खूप मोठे नसतात, अगदी ते 5-10 रुपये मागत असतात. अशा लोकांना जर आपण पैसे दिले तर त्यांचा आशीर्वाद आपल्याला लागतो, कारण ही लोक जी काही आशीर्वाद देतात ती अतिशय शक्तिशाली असते, त्यामुळे आपले जीवन बदलू शकते. जर यांनी श्राप दिला तर तो देखील खूप शक्तिशाली असतो, त्यामुळे त्या व्यक्तीचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते. म्हणून कधीही कोणत्याही गोष्टीला अशा लोकांना नाही म्हणू नये. कायम त्यांचा आशीर्वाद आपल्यावर यावा यासाठी आपण प्रयत्न करावा. आजच्या लेखामध्ये आपण या तृतीयपंथी लोक जर आपल्याला दिसले तर आपल्याला 2 शब्द म्हणायचा आहे. ते 2 शब्द कोणते याची माहिती आजच्या लेखातून आपण जाणून घेणार आहोत. तृतीयपंथी लोक जर आपल्याला दिसले तर आपल्याला काही 2 शब्द बोलायचे आहे. हे 2 शब्द बोलतामुळे आपले भाग्य, आपले नशीब बदलते. आपल्या ज्या काही धनाच्या संबंधित अडचणी असतील त्या दूर होतात किंवा कोणतीही अडचण जर आपल्यावर आलेली असेल तर ती निघून जाते. हो, हे तृतीयपंथी लोक आपल्याला कुठेही दिसले तर त्यांनी आपल्याकडे पैशाची मागणी केली तर अंतर्मनाने व हसत मुखाने मनामध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट भाव न आणता त्यांना ते पैसे द्यावे व त्यांना असे म्हणावं की पुन्हा या. हे 2 शब्द तुम्हाला म्हणायचं आहे. तुम्हाला असे वाटत असेल की या शब्दामध्ये असे काय आहे? जर आपण त्या तृतीयपंथी लोकांना पैसे दिल्यानंतर पुन्हा या असे म्हटले तर त्यांना असे वाटेल की हा जो व्यक्ती आहे तो अत्यंत मनाने व अंतःकरणाने आपल्याला खूप आनंदाने पैसे देत आहे व त्यांची दुवा आपल्याला लागेल आणि तोही आशीर्वाद त्यांच्या अंतःकरणामधून त्यांच्या मनातून देईल असे शास्त्रामध्ये म्हटले जाते. जर एखाद्या तृतीयपंथीने आपल्याला अंतःकरणामधून आशीर्वाद दिला तर तो देवाने आशीर्वाद दिल्यासारखा असतो असे म्हटले जाते. देव त्यांच्यामध्ये असतो आणि त्यांच्या मुखातून कोणतीही आलेली दुवा ही खूप नशीबवानांना मिळत असते. म्हणून आपण कधीही त्यांना तुच्छ लेखू नये, कारण ते आपल्यापैकीच एक आहेत. हे देखील माणूसच आहे. म्हणून त्यांची अवहेलना कधीही करू नका. त्यांच्याकडून आपल्याला आशीर्वाद मिळेल याची काळजी घ्या.
मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.